नमस्कार, आज आपण बनवू बेसन पोळी. ही लागणारा बेसन पोळीला सामान. आता आपण बेसन पोळीचं पीठ कालवून घेऊया. आपल्याला किती बेसन पोळी एक करायची दोन ह्या मापाने घ्यायचं. आम्ही एकच बनवणार आहे आमच्या पोरीपुरती, तर हे खूप झालं. त्यात टाकायची एक चिमट हळद, एक चमचा हिरवी मिरची पिसून घ्यायची बारीक करून. तुम्हाला तिखट पाहिजे तर जास्त टाकू शकता, पण जर मीडियम पाहिजे तर एक चमच्याच्या वर टाकू नका. त्यात घ्यायचं चिमटभरच मीठ, त्यात टाकायची कोथिंबीर बारीक कट केलेली. त्यात टाकून घेऊ थोडंसं पाणी, चमच्यानं एक जीव मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून चांगलं घ्यायचं. त्यात गाठी ठेवायच्या नाही, गाठी ठेवल्या तर पोळी नीट होत नाही. हलवून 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 होतं छान. झालंय आपलं आता बारीक मिश्रण करून गाठी फोडून छान असं एकजीव करून घ्यायचं. असं मग झालं, गाठी ठेवायच्या नाही. बघून घ्या बघा एकदा, त्यात तुम्हाला गाठ दिसते का, असं करून घ्यायचं. चला आता आपण गॅस चालू करून तवा ठेवून घेऊया. गॅस चालू करून घेतला, आता तवा ठेवून घ्यायचा. त्याच्यावर तापल्यावर तेल सोडायचं. आमच्या इथं 2-4 दिवस खूप पाऊस येत होता, आज ऊन पडले, त्यामुळं छान वाटते स्वयंपाक करायला. तेल टाकायचं आपल्या तव्यावर, चांगलं हे करून घ्यायचं. मग आपली पोळी त्याच्यावर सोडायची. आपलं तेल सोडून झालेलं आहे थोडं. आता तेल सोडून झालेलं आहे, तर ही सोडून घ्यायची पोळीचं. याला छान फिरवून घ्यायची.
सोडून झालेली आहे. आता अजून थोडं मध्ये तेल सोडून घ्यायचं आहे मधी, म्हणजे पलटी केल्यावर चांगली भाजली पाहिजे. छानशी द्यायची. मग झालेली आहे. एक नंबर छान झाली, पण घेतली. आता भाजून द्यायची चांगली. थोडं तेल सोडून घ्यायचं, कडाने थोडं थोडं सोडायचं, वरती थोडं थोडं सोडायचं. एक तर तेल जास्त पाहिजे तर जास्त वापरू शकता, कमी पाहिजे तर कमी, पण मला कमीच लागतं, त्यामुळं काय टेन्शन नाही. पण झालेली एकदम छान भाजून घ्यायची. सोनेरी कलर होईपर्यंत भाजून घ्यायची, चांगली कडक खमंग लागते. आणि हे लहान पोरांना पण खूप आवडते, त्यामुळं डब्याला पण तुम्ही देऊ शकता, टिफिनला ह्याला दिलं तरी चालेल, लहान छोटी बाळं पण खाते. मी अशीच करायची. आता आपली पोळी झालेली एकदम. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि हिला काढूया. पोळी आता आपली झाली, काढून घेतली. एकदम वास पण भारी या लागलेला आहे, त्यामुळं तुम्ही पण तुमच्या लहान बाळांना घरात डब्याला टिफिनला ह्याला देऊ शकता, एकदम छान लागते. तुम्हाला कोणची रेसिपी दुसरी पाहिजे तर मला कमेंट करून नक्की विचारा.